अजून एक जो प्रकार जो कॉमनली बऱ्याचसारख्या ॲडल्ट लोकांच्यामध्ये किंवा अ, ज्याला आपण म्हणतो यंग लोकांच्यामध्ये दिसतो, अ, ह्याला लाडा असं पण म्हणतात, latent autoimmune diabetes in adults. हा साधारण टाईप वन सारखीच लक्षणं दाखवतो. अजून एक ॲडल्टमध्ये दिसतो, त्याला मोडी असं नाव दिलं जातं, जे आता रिसेंटली हे केलेलं आहे. त्यालाच मला वाटतं टाईप फाईव्ह डायबिटीस असंही म्हणलं जातं. M O D Y, maturity onset diabetes in young. ह्याला most of the time genetic susceptibly susceptibility आहे, इडिओपॅथिक आहे असं म्हणतात. निओनेटल डायबिटीस हा पण एक प्रकार आहे, ज्या लहान बालकांना सहा महिन्या म्हणजे जन्म झाल्यानंतर सहा महिन्याच्या आत जर का डायबिटीस डिटेक्ट झाला असेल तर तो निओनेटल डायबिटीस म्हणून अ, हे होतो. मोस्ट ऑफ the time हा पुढं जाऊन टाईप वन डायबिटीसमध्ये कन्वर्ट होतो. अजून एक डायबिटीसचा प्रकार आहे, तो म्हणजे डायबिटीस इन्सिपिडस. डायबिटीस इन्सिपिडसमध्ये किडनीच व्यवस्थित काम करत नाहीत आणि किडनीच्या द्वारे एक्सेसिव्ह वॉटर आपल्या शरीरातनं बाहेर जातं, ज्याला डायबिटीस इन्सिपिडस म्हणतात. अजून एक जो नवीन प्रकार कोरोनानंतर जो दिसला, इन्फेक्शन इंड्युस्ड किंवा ड्रग इंड्युस्ड. ड्रगच्या अतिवापरामुळे, लाईक स्टिरॉइड्स असतात, अँटीबायोटिक्स असतात किंवा एखाद्या इन्फेक्शनमुळे, लाईक कोरोना लाईक इन्फेक्शन असतं, टायफॉइड असतं, डेंग्यू असतं, त्यामध्ये काही कालावधीपुरता शुगर लेवल वाढतात आणि त्या ड्रगची मात्रा आपण कमी केली किंवा त्या ड्रगचे डोसेज आपण बंद केले की परत त्यांचा डायबिटीस चांगल्या पद्धतीने नियंत्रणात येऊ शकतो, ज्याला drug induced type two diabetes किंवा डायबिटीस असं आपण म्हणू शकतो.